तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मी तुमचा होस्ट पांडुरंग गवळी. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण सह्याद्रीमध्ये भटकंती करायला आलोया आणि आज आपण निवडलाय दिवे घाटामधील असणारा मल्हारगड किल्ला, जे की त्याला सोनेरी किल्ला या नावाने पण ओळखलं जातं. हा किल्ल्याची निर्मिती दिवे घाटावर ठेवण्यासाठी केली होती. तर आम्ही आहे ना काळेवाडी गाव आहे, त्या गावातून वरती म्हणजे चोर दरवाजा मार्गे आम्ही मल्हारगडावर जाणार आहोत. आत्ता आम्ही चोर दरवाजाच्या पार्किंग म्हणजे पायथ्याला उभा आहे, जे की इथून पायथ्यापासून जो तो चोर दरवाजा एक पाच किलोमीटर अंतरावर आहे. आत्ता मी पायथ्याला उभा आहे आणि एक महिनाभराच्या गॅपनंतर आपण पुन्हा गडकिल्ले फिरण्यासाठी निघालोय, कारण पाऊस पाऊस थोडा उघडला आहे, कारण आता ऑगस्ट महिना चालू आहे, म्हणजे की श्रावण महिना म्हणतो आपण, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात थोडा पाऊस उघडलेला आहे. एक आठ दिवस झालं पाऊस अजिबात नाही आहे इकडे, ऊन आहे थोडं भरपूर. आत्ता मल्हारगडच्या पायथ्याला मी आत्ता आपण ट्रेक स्टार्ट करणार आहोत, बघूया आपण. आणि आत्तापर्यंत अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ खूप भरपूर होणार आहे, किल्ल्यावर बघण्यासारख्या भरपूर वस्तू आहे, जे की त्यांनी इथं दिल्या. आता खंडोबा मंदिर, महादेव मंदिर, विहीर, तलाव अशा वस्तू पाहू.
आणि जे मुख्य दरवाजाला जो दरवाजा पाहिला तुम्ही तो शिवकार्य प्रतिष्ठान या संस्थेद्वारे बसवण्यात आलेला आहे. आता आपण चाललोय महादेव मंदिर, महादेव मंदिराकडे चाललोय आपण. संवर्धनाला दात नाही. आता आपण गडावरती असणाऱ्या महादेव मंदिरापाशी आलोया. या गडावरती आपल्याला दोन मंदिर आड पाहायला मिळतात, जे की महादेव मंदिर आणि महादेवाच्या मंदिराच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला आपल्याला खंडोबा मंदिर पाहायला मिळतं. आता आपण महादेव मंदिराचं दर्शन घेऊन खंडोबा मंदिरामध्ये खंडो खंडोबा मंदिराकडे जाऊ.
आपण ज्या जागेवरती उभा आहे, जे की मल्हारगडवरची मुख्य मध्यस्थानी जागा आपण मानू शकतो की राजवाडा, या ठिकाणी त्या काळामध्ये राजवाडा पाहायला मिळतो. कारण या ठिकाणी दिले आपल्याला राजवाड्याचे अवशेष म्हणून पाहायला मिळतात, जे की आत्ता या ठिकाणी काही अवशेष शिल्लक राहिलेले नाहीये. एकदम फक्त या राजवाड्याची आपल्याला तटबंदी पाहायला मिळते, जे की सुस्थितीत पाहायला मिळते आतापर्यंत. आणि हे आत्ता महाराजांचं मंदिर जे की आत्ता शिवकार्य प्रतिष्ठान या संस्थेद्वारे बांधण्यात आलेलं आहे. आता मी ज्या जागेत उभा आहे तो राजवाड्याची जागा आहे. त्या ठिकाणी बालेकिल्ला असं म्हटलं जातं. महाराजांची मूर्ती वगैरे त्या ठिकाणी बसवली शिवकार्य प्रतिष्ठान या संस्थेद्वारे. आणि महाराजांच्या मूर्तीच्या एक्झॅक्ट मागं आपल्याला मोठा पण राज राजवाडा पाहायला मिळतो, जे की या राजवाड्याला आपल्याला चार बुरुज पाहायला मिळतात, जे की थोडेसे पडक्या अवस्थेत पाहायला मिळतात. आणि राजवाड्याचे जे अवशेष आहे ते आपल्याला आत्ता अजूनपर्यंत म्हणजे आत्ता पाहायला मिळत नाही, कारण त्याची नासधूस भरपूर झालेली पाहू शकता. पण ह्या किल्ल्याचं या किल्ल्यावर संवर्धन जास्त प्रमाणात झालेलं आढळतं आपल्याला. हा पूर्ण राजवाडाचा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी पण आपल्याला एक विहीर पाहायला मिळते. साधारणतः पाहिलं तरी या गडावरती भरपूर विहिरी पाहायला मिळतात, जे की पाण्याची टाकी न करता या गडावर विहिरीचं खोदकाम केलेलं आहे. विठोबा मंदिराच्या एक्झॅक्ट उजव्या साईडला आहे ना आपल्याला काही वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात, जे की त्याच्यात भिंती जे की त्याच्या भिंती आहे ना एकदम पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. आपण तुम्ही पाहू शकता. हे की रूम आपण जे म्हणतो सिंगल रूम वगैरे असे काही रूम पाहायला मिळतात तिथं. या ठिकाणी पण आपल्याला.
या ठिकाणी पण आपल्याला पेशव्यांच्या काळातील काही रूम पाहायला मिळतात, जे की सिंगल रूम, बाथरूम आणि काही बेडरूम वगैरे आणि काय हॉल वगैरे पाहायला मिळतात या ठिकाणी, जे की चोर दरवाजाच्या एक्झॅक्ट समोरच्या साईडला आहे. या ठिकाणी नाही, आपण या ठिकाणाहून वरती आलो, असंच या ठिकाणी आपण तलाव पाहिला, तसंच आपण सोनेरी गावातून येणारा सोनेरी दरवाजा पाहिला. तिथून वरती येताच आपण महादरवाजा पाहिला. महादरवाजातून वरती आल्यावर आपल्याला महादेव मंदिर दिसतं. महादेवाच्या मंदिराच्या एक्झॅक्ट सा मागच्या साईडला खंडोबा मंदिर आणि हा राजवाड्याचा परिसर. या ठिकाणी तुम्ही बघता छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत, पूर्ण भारताचे हिंदुस्थानचे आराध्य दैवत, त्यांची मूर्ती शिवकार्य प्रतिष्ठान या संस्थेद्वारे बांधण्यात आली आणि ह्या गडाचं पूर्ण संवर्धन हे शिवकार्य प्रतिष्ठान या संस्थेद्वारे करण्यात येतं, जे की ह्या काही काळात ह्या गडाचं खूप चांगल्या प्रकारे संवर्धन झाले. हे पूर्ण राजवाड्याचे अवशेष आहे. या ठिकाणी आपल्याला काही थोडे अवशेष पाहायला मिळतात आणि या ठिकाणीही थोडे अवशेष पाहायला मिळतात. त्या त्या साईडला आपल्याला झेंडे टेकडी हे पाहायला मिळते, तिथे आपण जाणार आहे. हा किल्ला एकतर तीन ते चार एकरामध्ये पसरलेला आहे. एकदम छोटा किल्ला आणि त्रिकोणी आकाराचा किल्ला पाहायला मिळतो. मित्रांनो, मी अशा ठिकाणी उभा आहे, म्हणजे जी चोर दरवाजा समोरचा जो बुरुज आहे त्या बुरुजावरती मी उभा आहे आणि इथून पूर्ण किल्ल्या किल्ल्यावर असणाऱ्या वास्तू आपल्याला आढळतात. मी तुम्हाला दाखवतो. आपण हा आहे चोर दरवाजा. या ठिकाणाहून आपण वरती आलो, त्याच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला एक विहीर पाहायला मिळते. विहीरच्या एक्झॅक्ट आपण त्या साईडने चाललो, पूर्ण तटबंदी आणि चौतारा पाहायला मिळतो. या ठिकाणी माझं बोट पाहू शकता, इथे तलाव पाहायला मिळतो आपल्याला. तलावाच्या एक्झॅक्ट समोर गेलो ना आपण, असंच समोर गेलो तिकडे आपल्याला सोनेरी गावातून येणारा सोनेरी दरवाजा, जो की गडाचा मुख्य दरवाजा, तिथे पाहायला मिळतो. तिथून सरळ दरवाजावरती वर आलो, या ठिकाणी राजवाड्याचा महादरवाजा पाहायला मिळतो. महादरवाजातून आपण वरती येतो, थेट महादेवा मंदिरापाशी येतो. महादेवा मंदिराच्या मागे आपल्याला खंडोबा मंदिर पाहायला मिळतं आणि खंडोबा मंदिराच्या वरून आपण जसं चढून येतो तसंच हे पूर्ण अवशेष, हा पूर्ण परिसर आहे ना आपला, हा राजवाड्याचा परिसर आहे. या ठिकाणी त्या काळात काही राबता असावा, म्हणजे लोक राहत असावी. इथे आपल्याला काही बेडरूम, हॉल वगैरे पाहायला मिळतात. आणि एक्झॅक्ट या ठिकाणी म्हणजे राजवाड्याला पूर्ण चार बुरुज आहे. हा एक बुरुज, आम्ही उभा आहे हा एक बुरुज, इथे एक बुरुज पाहायला मिळतो आणि त्या कोपऱ्यात एक बुरुज पाहायला मिळतो आपल्याला. मध्येच आपल्याला शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, छोटंसं पत्र्याचं शेड वगैरे केलंय ते मंदिर, आणि खूप मस्त अशी मूर्ती बनवलेली आहे. आणि या ठिकाणी पण आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतो आणि इकडं आपल्याला एक पठार पाहायला मिळतं, तिचे भगवा झेंडा आपला लावलेला आहे. म्हणजे किल्ला एवढा मोठा नाही, तीन ते चार एकरामधला किल्ला आहे. खूप साधारणतः लय झालं तुम्ही अर्धा तासामध्ये पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू शकता.
आता आपण आहे ना झेंडेवाडी, झेंडेवाडी जो दरवाजा आहे त्या साईडला म्हणजे दक्षिणेच्या साईडला उभा आहे आणि इथून आहे ना आपल्याला पूर्ण किल्ल्याचा नजारा पाहायला मिळतो. पहा तुम्ही, पूर्ण गड एक्सप्लोअर करून आता आपण परतीच्या दिशेने निघालोय. पाहायला गेलं तर हा गड साधारणतः अर्ध्या तासामध्ये आपण पाहू शकतो. छोटा गड आहे, तीन एक तीन ते चार एकरामध्ये पसरलेला आहे आणि त्रिकोणी आकाराचा गड आहे. ह्या किल्ल्यावर तुम्हाला पाहायला गेलंच तर दोन मंदिर आहेत, एक महादेवाचं मंदिर, एक खंडोबा मंदिर. आपल्याला चार पाच विहिरी पाहायला मिळतात, एक आपल्याला तलाव पाहायला मिळतो, त्याच्यानंतर काही राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. आपल्याला महाराजांचं मंदिर आहे जे की शिवकार्य प्रतिष्ठान या संस्थेतर्फे बांधण्यात आले ते महाराजांचं मंदिर, आणि काही बुरुज पण पाहायला मिळतात. आणि आपल्याला मुख्य दरवाजा म्हणजे सोनेरी दरवाजा तो पण आपल्याला पाहायला मिळतो. बाकी या किल्ल्यावर पाहण्यासारखं काही नाही, पण आत्ताच्या काही दिवसापूर्वी या किल्ल्यावर संवर्धन चांगल्या प्रकारे झाले ना, किल्ल्यावर झाडं वगैरे भरपूर प्रमाणात लावण्यात आली या. आणि किल्ल्याचं एकंदरीत वातावरण पाहायला गेले तर हे किल्ला एकदम इझी आणि सुंदर असा किल्ला आहे. या किल्ल्यावर तुम्ही फॅमिलीसोबत पण येऊ शकता, कारण किल्ला चढायला एक पाच मिनिटाचं अंतर आहे. कारण आपण जे काळेवाडीतून रोड येतो त्या रोडने आपण डायरेक्ट किल्ल्याच्या पायथ्याला म्हणजे चोर दरवाजेच्या खाली पायथ्याला आपण येतो आणि तिथून आपल्याला एक पाच मिनटं चढायचं आहे की आपण वरती किल्ला येऊ येऊ शकतो. पण जो सोनेरी मा गावातील मार्ग आहे त्या मार्गाने आपण आलो तर आपल्याला थोडा टाईम लागू शकतो, कारण तिथून डायरेक्ट पायऱ्याचा मार्ग आपल्याला मिळतो. तरी एकंदरीत त्या किल्ल्याची माहिती पाहायला गेलं तर हा किल्ला सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या कालावधी दरम्यान निर्मिती बांधण्यात आला. महाराष्ट्रामधील सर्वात शेवटचा किल्ला म्हणजे हा मल्हारगड बांधण्यात आला होता. या किल्ल्याची बाकीची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की सांगा. अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, एकंदरीत आपला पूर्ण गड एक्सप्लोअर झाला आहे. आपण साधारणतः एक तासामध्ये पूर्ण गड एक्सप्लोअर केला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि ती शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटू अशा नवीन किल्ल्यासोबत, नवीन ॲडव्हेंचर ट्रेकसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.